नमस्कार मैत्रिणींनो, आज नवीन वर्षाच्या शुभदिनी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुमच्यासाठी एक खास चैत्रांगण रांगोळी घेऊन आली आहे, जी अनेक वर्ष टिकेल, जी तुम्हाला रोज रोज काढायलाही नाही लागणार आणि ज्यावर काही धूळ वगैरे बसली तर तुम्ही ती व्यवस्थित वॉश करून पुन्हा पुन्हा वापरू शकता. तर ही रांगोळी कशी आहे तर आपण जाणून घेऊया. हे बघा, हे आहे चैत्रांगण, जे हाती काढलेलं चैत्रांगण आहे. हे प्लॅस्टिकच्या ओ एच पी शीटवर काढलेलं आहे आणि हे पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. हे चैत्रांगण प्लॅस्टिकवर असल्यामुळे हे ट्रान्सपरंट आहे आणि हे वॉशेबल अशा दृष्टीने आहे की यावर थोडी जरी धूळ बसली तर तुम्ही नळाच्या पाण्याखाली हे पूर्ण चैत्रांगण धरलं एक दोन मिनटं आणि वाळवायला ठेवलं तर एक साधारण दहा मिनिटात ते वाळू शकतं. आता हा बेस आहे, हा कलरफुल बेस आहे. असा बेस तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचा वापरू शकता. हा मी रांगोळीचा बेस तयार केलेला आहे याच्यासाठी आणि या रांगोळीचा फायदा असा आहे की ही मोठी साईज तुम्हाला रांगोळीची मिळू शकते. बाकी तुम्हाला एक स्टँडर्ड साईजमध्ये चैत्रांगण मिळू शकतात, पण यात तुम्हाला हवी तेवढी मोठी साईज मिळू शकते. आणि हा जो मी बेस तयार केला आहे हा रांगोळीचा आहे. अशाच प्रकारे तुम्ही जर तुम्हाला असं वाटलं की एखादा जाड पेपर डार्क कलरचा घेऊन त्यावर सजावट करून खाली बेस तयार करायचा आहे तर तसाही तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला घ्याय घ्यायचा असेल तर हा पूर्ण सेटही तुम्हाला घेता येतो किंवा हा फक्त हा चैत्रांगण पार्टही तुम्ही घेऊ शकता. आणि हा वापरताना गोष्ट अशी आहे की तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी जेव्हा पहिल्यांदा हे ठेवाल तुमच्या अंगणात, त्यानंतर तुम्हाला हे जास्त उचलायची गरज पण पडणार नाही आणि जर त्यावर काही धूळ वगैरे साचली तर ती पुन्हा स्वच्छ करून तुम्ही त्याच पद्धतीत ठेवू शकता. त्यामुळे महिनाभर तुमचं चैत्रांगण हे अंगणात सजेल तुमच्या तुळशीसमोर आणि तुम्हाला त्या रांगोळीचा आनंद घेता येईल. आणि तुम्हाला रोज रोज ती विस्कटली का किंवा आता रोज घालायचे आज वेळ चुकली का तर या गोष्टींकडे लक्ष द्यावं लागणार नाही. मला वाटतं ही रांगोळी तुम्हाला खूप खूप आवडली असेल. तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे eight one zero eight one zero one five two four, जो मी व्हिडिओ दिलेला आहे. तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता किंवा तुम्ही मला डायरेक्ट कॉल करू शकता. ही चैत्रांगण रांगोळी मागवण्यासाठी फक्त एकच गोष्ट आहे की तुम्हाला थोडे दिवस थांबावं लागेल, कारण ही ऑर्डरप्रमाणे करून मिळते. यात तुम्हाला जी साईज हवी असेल त्याप्रमाणे तुम्हाला ती करून मिळते. फक्त या साईजपेक्षा छोटी साईज यात मिळणार नाही, यापेक्षा मोठी साईजच तुम्ही तुम्हाला मिळू शकते किंवा ही साईज मिळू शकते. धन्यवाद.